मित्रांनो नमस्कार. आपण पाहतो की पूर्वीच्या काळी म्हणजे आज जो आहे पोळ्यानंतर करीचा दिवस असायचा आणि ज्या गावाला वाशिम जिल्ह्यामध्ये ज्या गावाला जंगल आहे तर त्या गावाला कारंजा लाडमध्ये किंवा बार्शी टाकळीमध्ये असा एक परंपरा होती की दुसऱ्या दिवशी आपली पूर्ण जे आहे बैलजोडी ही बजरंगबलीपाशी न्यायची, तिथे नारळ वगैरे फोडायचे आणि या टाईमला जे आहे ते कामं जी आहेत शेतकऱ्याची ती कमी होत असल्यामुळं इथून मग ते पुढील सहा महिन्यासाठी जी आहे आपली बैलजोडी ते रखवाली टाकायचे आणि त्या रखवाली टाकण्यामागे मग ते ज्वारी त्यावेळेला जास्त असल्यामुळं ते ज्वारी ठरायची, म्हणजे दोन क्विंटल ज्वारी आणि त्यामध्ये जी आहे तर तूर डाळ वगैरे आणि काही पैसे, तर अशी ही परंपरा आपली होती. परंतु आता पाहतो आपण की ही एक परंपरा आपली आता लोप होत चालली आहे आणि जो सण उत्सव आपला समारंभ आहे तो पण आता काळानुरूप मित्रांनो तो आता दूर होत चाललेला आहे. म्हणजे ज्या गावी पहिले शंभर शंभर सव्वा सव्वाशे बैलजोड्या असायच्या ते आता गाव वीस ते तीस बैलजोडीवर, चाळीस बैलजोडीवर, मोठी मोठी गाव पण पन्नास बैलजोडीवर आलेली आहे. तर ही आपली परंपरा आता कशी पुढं कशी राहील, म्हणजे पुढची पिढी पोळा कशा पद्धतीनं साजरी करेल, कारण हायटेक आणि अत्याधुनिक टेक्नॉलॉजी आल्यामुळं हा बदल आपल्या सण समारंभामध्ये आणि आपल्या कल्चरमध्ये आता तो होताना आपल्याला जाणवत आहे, ज्याला आपण ग्लोबल वॉर्मिंग म्हणतो. म्हणजे सगळ्या गोष्टी आपण आता कृत्रिम करत आहोत, म्हणून नैसर्गिक ज्या बाबी होत्या, नैसर्गिक शेती होती ती आपण आज सोडून दूर चाललो आहे आणि या परिस्थितीमध्ये मग आता ह्या परंपरा आपल्या काळानुरूप नष्ट होत चालल्या मित्रांनो. याची आपण थोडा तरी आता विचार करणं गरजेचं आहे आणि तो विचार काय करावा जेणेकरून आपली जुनी रीती परंपरा ह्या गोष्टी आपल्या येतील आणि कुठेतरी आता नैसर्गिक जीवन आपल्याला जगण्याला सुरुवात करणं ही काळाची गरज आहे. धन्यवाद.